साहेब, मुंबईमध्ये पहिलंच छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर जे आहे ते कुर्ल्यामध्ये बनत आहे. खासदारांनी आज भूमिपूजन केलेलं आहे. कशी संकल्पना असणार आहे, कसं हे मंदिर असणार आहे?
आपण बघितलं असेल की महाराष्ट्रात एक मंदिर माझ्या माहितीप्रमाणे आहे महाराजांचं आणि महाराष्ट्राच्या बाहेर तंजावरला, कर्नाटकला एक मंदिर आहे. पण मुंबईची ओळख ज्या नावाने आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, त्या महाराजांचं मंदिर या ठिकाणी मुंबईत व्हावं असं आमचे खासदार सन्माननीय पूनमताई महाजन यांची खूप वर्षापासूनची इच्छा होती आणि ती आज पूर्णत्वास आली आहे. ताईंनी 2-3 जागा बघितल्या होत्या, पण मला आनंद वाटतो आपल्याला सांगायला, मी ताईंचं अभिनंदन करतो की ताईंनी या जागेची निवड करताना हा विचार केला की या स्थानाला नाव आहे श्री गाडगे महाराज विद्यालय. ही जागा भक्तीची जागा आहे आणि शिवाजी महाराज हे शक्तीचं प्रतीक होते, तर भक्ती आणि शक्तीचा संगम कसा होईल या विचारांनी ताईंनी या जागेची निवड केली. मला ताईंचं खरंच अभिनंदन करावंसं वाटतं. अतिशय सुंदर मंदिर या ठिकाणी येत्या 1.5 महिन्यात उभं राहून येणाऱ्या शिवजयंतीला अनेक मान्यवरांच्या हस्ते त्यांचं लोकार्पण होणार आहे.
कसं असणार आहे मंदिर, कशी रचना असणार आहे?
साधारण आमची संकल्पना आहे आता की ते शक्य होतोय तर ते दगडात पाषाणात जसं गड किल्ले आपले कोट होते, महाराजांना जे आवडायचे जसं त्याच्यात त्याच धाटणीतलं त्याच संकल्पनेतनं हे मंदिर उभं राहील असं आमची इच्छा आहे. जी सर, धन्यवाद.